श्रोतेहो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण होमिओपॅथी याविषयी डॉक्टर दीप्ती अमित पाटील यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. Madam assistant professor, community medicine department, Gulabrao Patil homeopathy medical college, Miraj इथं असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतात. मॅडम, आकाशवाणी सांगलीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. होमिओपॅथी उपचार पद्धती जी आहे ती कशा प्रकारे काम करते किंवा त्याचा इफेक्ट कशा प्रकारे पेशंटवरती होतो?
होमिओपॅथी ही उपचार पद्धती ही फक्त तुमच्या रुग्णाच्या फक्त शारीरिक आजाराचा विचार करत नाही. त्या रुग्णाच्या शारीरिक आजाराबरोबर त्याची त्यावेळची मानसिकता काय आहे, तो आजार आला कुठनं, त्याचं मूळ काय, ह्या गोष्टींचा होमिओपॅथीमध्ये विचार केला जातो. त्या अनुषंगाने त्या रुग्णाची पूर्ण माहिती घेतली जाते, मग ती शारीरिक असो किंवा मानसिक असो, आणि त्याचा पूर्ण अभ्यास करून मगच आम्ही औषध सुरू करतो.
कुठल्या प्रकारच्या पेशंटसाठी किंवा कोणत्या लोकांसाठी होमिओपॅथी उपचार हे जास्त प्रभावी ठरतात?
बघायला गेलं तर आबालवृद्ध सगळ्यांसाठीच होमिओपॅथी आहे. म्हणजे एक जन्मलेल्या मुलापासून ते ऐंशी वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत सगळ्यांसाठीच होमिओपॅथी आहे. इव्हन गरोदरपणात देखील होमिओपॅथी पूर्णपणे सेफ आहे. सो आपण प्रत्येकच जण होमिओपॅथी घेऊ शकतो.
हल्लीच्या काळामध्ये लोकांचं होमिओपॅथी औषधांबद्दलचं मत खूप बदलत जाताना दिसत आहे. पूर्वीचं जे मत होतं त्यांचं की त्याबद्दल काही गैरसमज होते, तर ते कमी होऊन त्यांचं मत आता हळूहळू बदलताना दिसतंय. ह्याबद्दल काय सांगाल?
पहिल्यांदा पाहायला गेलं तर होमिओपॅथीचे साईड इफेक्ट्स खूप कमी आहेत. दुष्परिणाम कमी असल्यामुळे आणि नैसर्गिकरित्या औषधं तयार केल्या गेल्यामुळे लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. दुसरी गोष्ट अशी की अलीकडे जे पारंपरिक उपचार पद्धती आहेत त्याच्यामुळे साईड इफेक्ट्स खूप सारे होत आहेत. लोकांमध्ये कितीतरी औषधांना घेऊन रेझिस्टन्स तयार होतो की काही काळानंतर त्यांच्यामध्ये ती औषधं काम करत नाही आहेत. सो लोकांमध्ये त्या गोष्टीला घेऊन अवेअरनेस वाढला आहे आणि ते होमिओपॅथीकडे वळतात, जेणेकरून त्यांना पूर्णपणे आजारांच्या मुळापर्यंत जाऊन तो नष्ट करायला ह्या गोष्टीची हेल्प होईल. सो होमिओपॅथीकडे लोकांचा कल वाढला आहे.
पारंपरिक औषधांपेक्षा होमिओपॅथिक औषधं जास्त फायदेशीर आहेत किंवा जास्त सुरक्षित आहेत, तर याबद्दल काय सांगाल?
आमच्या शास्त्रामध्ये प्रत्येक औषधाचा व्यवस्थित प्रमाण ठरलेलं आहे. ते प्रमाण कमी जास्त आम्ही करू शकतो. त्याचे साईड इफेक्ट्स खूप कमी आहेत. परत कारण तेच आहे की ते नैसर्गिक पदार्थांपासून, घटकांपासून तयार केले जातात. सो साईड इफेक्ट्स कमी आहेत आणि युजफुलनेस जास्ती आहेत. डोसेस जे आहेत ते कंट्रोल करण्यासारखे आहेत. सो आम्हाला असं वाटतं की पारंपरिक औषध पद्धतीपेक्षा आमची औषध प्रणाली चांगल्या प्रकारे काम करू शकते.
होमिओपॅथिक उपचारांमध्ये रुग्णांच्या मानसिकतेचा आणि शारीरिक स्थितीचा कसा विचार केला जातो?
आमच्या शास्त्रानुसार व्यक्तीला रोग तोपर्यंत येत नाही जोपर्यंत त्याची मानसिकता बिघडत नाही, असं आमचं शास्त्र सांगतं.
जोपर्यंत मेंटल इलनेस येत नाही किंवा मेंटल कॉज येत नाही तोपर्यंत फिजिकल कंप्लेंट्स येत नाहीत पेशंटमध्ये. सो जेव्हा आम्ही पेशंटला माहिती विचारायला चालू करतो, ज्याला की आम्ही केस टेकिंग म्हणतो, त्यामध्ये पहिल्यांदा आम्ही त्याचे सगळ्या जे शारीरिक व्याधी आहेत त्याची माहिती घेतो. त्याच्यानंतर त्याची मानसिकता काय होती किंवा कुठली मानसिकता बदललेली, त्याच्यानंतर त्याला तो आजार चालू झाला, ह्याची पूर्णपणे माहिती घेतली जाते आणि त्या दोन्हीचा एकत्रित विचार करून पेशंटला औषध दिलं जातं. त्या दोन्ही गोष्टी आमच्यासाठी खूपच जास्ती महत्त्वाच्या आहेत.
होमिओपॅथीची औषधं घेत असताना रुग्णांनी काही विशेष काळजी घ्यायला पाहिजे का किंवा त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
होमिओपॅथिक औषधं घेत असताना रुग्णांनी घ्यावायची काळजी म्हणजे पाहायला गेलं तर दोन गोष्टी आहेत. एकतर वेळेत औषधं घेतली पाहिजेत. ती औषधं घेत असताना त्यांना काही त्रास जाणवला तर तो डॉक्टरांना सांगितला पाहिजे, ना की मेडिसिन तिथंच थांबवली पाहिजेत. बऱ्याचदा असं होतं की पेशंटना औषध दिल्यानंतर काही दिवसानंतर त्यांना वाटतं की ह्या मेडिसिनमुळे मला हा त्रास होतोय, सो ते स्वतःच ते औषधं थांबवतात. तसं न करता डॉक्टरांशी सल्लामसलत केली पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, औषध नियमित न चुकता आणि वेळेवर घेतली पाहिजेत.
एखाद्या पेशंटला किंवा एखाद्या माणसाला एक एखादा ठराविक व्याधी सदृश आजार झालाय तर ह्याला बरं करताना किंवा ह्याच्यावर उपचार करताना ह्या औषधांचं प्रमाण कशा पद्धतीने ठरवलं जातं?
आमच्यामध्ये वेगवेगळ्या स्केलवर औषधं दिली जातात. त्याला आम्ही डेसिमल, सेंडेसिमल, फिफ्टी मिलिसिमल अशा वेगवेगळ्या स्केलची नावं आहेत. त्या स्केल ह्या रुग्णाच्या त्यावेळच्या सद्य परिस्थितीवर ठरवल्या जातात की तो रुग्ण त्यावेळेला त्याची प्रतिकारक्षमता किती आहे आणि ती किती वाढवली पाहिजे, त्यानुसार आम्ही ती स्केल चूज करतो आणि त्यानुसार मेडिसिन दिले जातात.
उपचारांनी बरं होण्यास किती वेळ लागू शकतो?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हा. उपचारांनी बरं होण्यास वेळ हा वेगवेगळ्या आजारात वेगवेगळा लागतो. जर आपण बघायला गेलं तर जे ॲक्यूट कंडिशन्स आहेत, म्हणजे जे आपण म्हणतो की ताप, सर्दी, खोकलासारखे आजार आहेत, ह्या आजारांमध्ये होमिओपॅथीने देखील लवकर तुम्हाला परिणाम दिसतात. तसेच जे जुनाट आजार आहेत, जे खूप वर्ष झालं पेशंट घेऊन चालतोय किंवा ज्याच्यासाठी त्याने अगोदर खूप सारे औषधं घेतलेली आहेत, अशा आजारांमध्ये थोडा वेळ जातो. त्याला कारण देखील तसंच आहे मॅडम, की ह्या आजारांमध्ये आम्ही जेव्हा मेडिसिन देतो पेशंटला तेव्हा त्याचं तात्पुरतं रिलीफ झालं पाहिजे हा हेतू नाही आहे, तो आजार मुळापासून बरा झाला पाहिजे, ह्या वेने आम्ही काम करतो त्या पेशंटवर. सो जे जुनाट आजार आहेत त्याच्यामध्ये थोडं होमिओपॅथी वेळ घेते.
एखादा आजार किंवा रोग होमिओपॅथीच्या औषधानं पूर्ण मुळापासूनच बरा किंवा नाहीसा करता येतो का?
हो, नक्कीच. ह्याची मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेनेशन देऊ इच्छिते. होमिओपॅथी ही मुळापर्यंत जाऊन काम करते.
आम्ही प्रत्येक गोष्टीचं मूळ काय आहे ते पाहतो. जे लक्षणं दिसतात पेशंटमध्ये ते फक्त फळ असतं, पण त्याचा ते फळ का लागलं ह्याचा अभ्यास होमिओपॅथीमध्ये केला जातो. त्याची सुरुवात कुठनं झाली आणि त्याच्यावर काम केलं जातं. पेशंटमध्ये आम्ही प्रत्येक गोष्टीबद्दल डिटेल्समध्ये पूर्ण त्याची माहिती घेतो, काय नेमकं आहे, आणि त्यानुसार त्याला औषधं दिली जातात. त्या औषधातनं त्याची स्वतःचीच प्रतिकारक्षमता वाढते आणि त्याची स्वतःची प्रतिकारक्षमता वाढल्यामुळे आजार मुळातून बरा होण्यास मदत होते.
होमिओपॅथी किंवा ह्या ज्या पॅथीची औषधं असतात ही कशापासून बनली जातात आणि ह्याला पथ्य काय असतं?
हां, होमिओपॅथीमध्ये जी औषधे बनवली जातात ते वेगवेगळ्या सोर्सेस आहेत, जसं की वनस्पती आहेत, खनिजे आहेत, प्राण्यांची चांगले आणि निरोगी आणि रोगदायक दोन्हीही द्रव्य आहेत. त्याच्यानंतर विषारी जे प्राण्यांचे जे आपण विष म्हणतो, जसं की सापाचं विष किंवा इतर काहीही, त्या सगळ्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारे प्रक्रिया केल्या जातात आणि त्यातली फक्त मेडिसिनल पॉवर घेऊन त्याच्यापासून होमिओपॅथिक औषधं बनवली जातात.
होमिओपॅथीचं औषध म्हणजे साबुदाण्यासारख्या गोळ्या हेच लोकांच्या डोक्यात आहे, तर औषधांमध्ये काय काय प्रकार असतात?
ओके. होमिओपॅथीचं औषध म्हणजे साबुदाण्याच्या गोळ्या हे आपल्या समाजात पसरलेला खूप मोठा गैरसमज आहे. Homeopathy is not only placebo therapy, म्हणजे प्लासिबो म्हणजे साबुदाण्याच्या गोळ्या फक्त म्हणजे होमिओपॅथी नाही आहे. होमिओपॅथीमध्ये जवळजवळ पाच हजार औषधे आहेत आणि त्या पाच हजार औषधांपैकी एक औषध पेशंटला आपण काढून देतो. तर ते औषध हे पेशंटच्या आजारावर, त्याच्या असणाऱ्या लक्षणांवर, त्याच्या स्वभावावर ठरतं आणि त्यानुसार आम्ही त्याला औषध देतो. होमिओपॅथीमध्ये फक्त साबुदाण्याच्या गोळ्याच देतात असं नाही आहे. आमच्या उपचार प्रणालीमध्ये वेगवेगळे अर्क देखील असतात, ज्याला की आम्ही मदर टिंक्चर असं म्हणतो. ते अर्क वेगवेगळ्या आजारांवर चांगल्या प्रकारे काम करू शकतात. ते पाण्यातनं दिले जातात पेशंटला. त्याचबरोबर जे बाकी मोडमध्ये म्हटलं जातं बाकीच्या प्रणालीमध्ये की सप्लिमेंटरी पूरक आपण घटक देतो, तसंच होमिओपॅथीमध्ये देखील दिले जातात. त्याच्यामध्ये ट्वेल्व बायोकेमिक टिश्यू रेमेडीज असं त्यांना संबोधलं जातं, जे सुशलर यांनी शोधून काढलेले. त्यामधनं जे बॉडीमध्ये जे घटक कमी आहेत त्यांची पूर्तता केली जाते. म्हणजे कॅल्शियम कमी असेल तर आम्ही कॅल्शियम आणि फॉस्फरसचं कॉम्बिनेशन असलेलं कल्केरिया फॉस देतो, किंवा एखाद्या पेशंटमध्ये मॅग्नेशियमची कमी असेल तर त्याला मॅगफॉस दिलं जातं. किंवा आता स्त्रियांमध्ये आपण पाहतो की एच बीचं प्रमाण खूप कमी आहे, सो त्या लोकांमध्ये फेरमफॉस नावाचं मेडिसिन दिलं जातं. अशा प्रकारे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये देखील होमिओपॅथी देण्यात येते.
होमिओपॅथी ह्याबद्दल बरेच गैरसमज समाजात आढळून येतात, तर हे आतापर्यंत लोकांमधले गैरसमज कसे दूर केले जातात किंवा या गैरसमजांबद्दल काय सांगाल?
समाजात पहिल्यांदा होमिओपॅथीबद्दल असलेला गैरसमज असा आहे की ही पॅथी खूपच स्लो काम करते किंवा त्याला खूप वेळ जातो. पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो तो पहिल्यांदा म्हणतो की किती कालावधी लागेल. तर कालावधी हा पेशंटच्या स्वतःच्या आजारावर ठरतो.
आमच्याकडे जेव्हा पेशंट येतो तेव्हा तो खूप सारे ऑलरेडी मेडिसिन ट्राय करून आलेला असतो. सो अशा पेशंटमध्ये नक्कीच कालावधी जास्त लागतो. जर पेशंट आमच्याकडे डायरेक्टली पहिल्यांदाच आजार झाल्या झाल्या आला तर त्याच्यामध्ये लवकर क्युअर व्हायचे किंवा लवकर बरे व्हायचे चान्सेस खूप जास्ती आढळतात. ही पहिला असलेला गैरसमज. दुसरं म्हणजे की फक्त आणि फक्त साबुदाण्याच्या गोळ्या दिल्या जातात, जे की मी तुम्हाला सांगितलं मगाशी, फक्त साबुदाण्याच्या गोळ्या आम्ही देत नाही, बाकीचे देखील उपचार पद्धती त्याच्यामध्ये आहे. तिसरा गैरसमज असा आहे की बऱ्याच पेशंटना असं वाटतं की होमिओपॅथी फक्त आणि फक्त जुनाट आजारांमध्ये काम करते, तर तसं देखील नाही आहे. जे सर्दी खोकल्यासारख्या आजारांमध्ये पण आपली पॅथी प्रभावशालीपणे काम करते.
ही होमिओपॅथीची औषधं घेताना कोणकोणत्या प्रकारचं पथ्य पाळणं आवश्यक आहे?
होमिओपॅथीची औषधं घेत असताना बेसिकली आम्ही पेशंटना सांगतो की तुम्ही कच्चा कांदा, कच्चा लसूण आणि कॉफी नाही घेतली पाहिजे. त्याचं कारण असं की जे उग्र स्वभावाचे पदार्थ असतात त्यामुळे जे आमच्या औषधांचे जो प्रभाव असतो तो कमी होतो. सो शक्यतो आम्ही पेशंटना जे उग्र स्वभावाचे किंवा उग्र असणाऱ्या गोष्टी आहेत ते टाळण्यासाठी सांगतो, जेणेकरून त्याचा जे औषधं दिले त्याचा प्रभाव जास्तीत राहिला पाहिजे पेशंटमध्ये.
काही केसेसमध्ये असं दिसून येतं की होमिओपॅथी कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांवरही छान काम करते, तर होमिओपॅथी कॅन्सर किंवा अशा दुर्धर आजारांवर कसं काम करते?
हा खूपच सुंदर प्रश्न आहे मॅडम. मी ह्याच्यासाठी एक उदाहरण देऊ इच्छिते. माझ्याकडे दोन हजार वीसमध्ये एक आजी आल्या होत्या. त्यांना पहिल्यांदा ब्रेस्ट कॅन्सर होता. त्यांनी त्या ब्रेस्ट कॅन्सरसाठी ऑपरेट केलं. तो कॅन्सर नंतर त्यांच्या युटेरसकडे गेला. नंतर युटेरस देखील ऑपरेट करून काढण्यात आला. त्यानंतर त्यांनी किमो रेडिओचे सेशन्स घेतले वेगवेगळे. त्यानंतर त्यांना एक दोन चार वर्षानंतर परत पाठदुखीचा त्रास चालू झाला. सो त्यांनी एम आर आय केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांचा जो कॅन्सर आहे तो मणक्याकडे वळलेला आहे, त्याला आम्ही मेटास्टासिस असं म्हणतो. सो त्या आजींकडे आता पर्याय राहिला नव्हता म्हणून त्या होमिओपॅथीकडे आल्या. आमच्याकडे आल्यानंतर त्या जेव्हा आल्या तेव्हा त्यांना उठता देखील येत नव्हतं. आफ्टर एक महिन्याच्या औषधानंतर त्या आजी पुढच्या वेळी येताना चालत आल्या. तर आता हा एवढा मोठा ड्रास्टिक चेंज त्यांच्यात कसा आला? होमिओपॅथी ही मुळापर्यंत जाऊन काम करते, लक्षणांवर फक्त काम करत नाही. त्यांच्यामध्ये तो आजार आला कुठनं आणि त्या आजाराचा सगळा प्रवास इथंपर्यंत पोचला कसा, ह्या सगळ्याचा अभ्यास केला जातो आणि मग औषध काढलं जातं. आणि जे आम्ही औषध काढतो ते औषध पेशंटच्या चांगल्या पेशी तयार करण्यात किंवा आपण ज्याला म्हणतो की प्रतिकार क्षमता वाढवण्यास मदत करते आणि तो आजार स्वतःचीच बॉडी स्वतःच बरा करायला सुरुवात करते.
सो फक्त आणि फक्त स्वतःच्या प्रतिकार क्षमतेवर किंवा प्रतिकार क्षमता आहे ती बूस्ट करण्यावर होमिओपॅथी भर देते आणि त्यातनंच आजार बरा केला जातो होमिओपॅथीमध्ये.
कॅन्सरबरोबरच मानसिक आजारांवरही होमिओपॅथी काम करताना दिसून येतं. ह्या पेशंटना किंवा मानसिक रुग्णांना कशा प्रकारे होमिओपॅथी मदत करतं बरं होण्यासाठी?
जसं मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं की आपण मानसिकतेचा अभ्यास करतो. पेशंटचे मानसिकता काय आहे आणि कुठे गेल्यावर खालवल्यानंतर त्यांच्यामध्ये आजार आला ही गोष्ट आम्ही प्राथमिकतेनं पाहतो. सो आमचा रोल हा मानसिक आजारांमध्ये खूप मोठा आहे. का तर आमची पॅथी अशी सांगते की जोपर्यंत मानसिकता ढळत नाही पेशंटची तोपर्यंत त्याला कुठलेच कंप्लेंट्स येत नाही. जो पेशंट मानसिकरित्या मजबूत आहे तो कुठल्याही आजारावर मात करू शकतो. सो बेसिकली जेव्हा पेशंट मानसिक आजार घेऊन आमच्याकडे येतो त्या आजाराची सुरुवात कुठनं झाली, त्या आजाराला संदर्भातले कुठले मेंटेनिंग कॉजेस किंवा आपण ज्याला म्हणू शकतो की ज्यामुळे आजार त्याच्यात आला त्या गोष्टी कोणत्या होत्या, तो आजार कसा वाढला आणि कशामुळे तो आजार आणखी ट्रिगर होतोय ह्या गोष्टींचा अभ्यास केला जातो आणि त्याप्रमाणे मेडिसिन दिले जातात. सो मानसिक आजारांमध्ये खूपच चांगल्या प्रकारे होमिओपॅथीमध्ये रिझल्ट्स बघायला मिळतात.
होमिओपॅथीची औषधं देताना किंवा होमिओपॅथीचे जे उपचार आहेत किंवा ह्याची जी औषधं आहेत ती प्रत्येक आजारावर किंवा एखाद्या पेशंटवरती कशा पद्धतीनं काम करते?
होमिओपॅथी ही समानतेच्या तत्वावर काम करते. त्याला आम्ही म्हणतो सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर. म्हणजे जी गोष्ट आपल्या शरीरात आहे किंवा ज्या गोष्टीमुळे आजार निर्माण झाला आहे तीच गोष्ट व्यवस्थित पद्धतीने जर आपण पेशंटला दिली तर तो आजार बरा केला जातो. त्याला सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर असं म्हणतात आमच्या होमिओपॅथिक लँग्वेजमध्ये. ज्यामध्ये जर पेशंटला आजाराची लक्षणे दिसत असतील, तोच आजार निर्माण करणाऱ्या कुठली गोष्ट आहे की जो तो आजार निर्माण करू शकते अशी औषधे काढली जातात आणि त्याप्रमाणे त्या पेशंटला उपचार दिले जातात. त्यातनं तो पूर्णपणे बरा होतो.
मगाशी तुमच्या बोलण्यात आलं की थोड्या प्रमाणात ह्या होमिओपॅथी औषधांचे साईड इफेक्ट होऊ शकतात, तर ह्याच्यावरती काय पद्धतीचे साईड इफेक्ट हो होतात किंवा होऊ शकतात?
जर व्यवस्थित औषध नाही निघालं किंवा पेशंटकडनं व्यवस्थित माहिती नाही दिली गेली किंवा डॉक्टरकडून ती माहिती घेताना काही चुकीच्या पद्धतीने घेतली गेली तर औषधं चुकीची जाऊ शकतात एखाद्या वेळेस. अशा वेळेला काय होतं तर पेशंटला ज्या ऑलरेडी जे लक्षणं आहेत ती लक्षणे थोडीशी वाढू शकतात किंवा एखादं नवीन लक्षण दिसू शकतं. अशा वेळेला पेशंटनी डॉक्टरांशी कन्सल्ट केलं पाहिजे, त्यांच्या वाढलेल्या कंप्लेंट्स किंवा नवीन आलेल्या कंप्लेंट्स ह्याबद्दल माहिती दिली पाहिजे. सो त्यानुसार डॉक्टर त्यांच्यामध्ये मेडिसिन दुसरे देऊन त्याचे साईड इफेक्ट्स थांबवू शकतात किंवा नवीन औषध देऊन आहे तो आजार बरं करण्यास मदत करू शकतात.
याबरोबरच कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.